जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण नवीन ठिकाणी आणि नवीन वेळ घालवण्यासाठी निघालो आहे. तर आपण भेटूया आज कामरगाव स्टॉपवरती एक सुंदर असे हॉटेल, हॉटेल गारवा. अमरावती वाशिम रोडवरती एक सुंदर असे हॉटेल सुरू झालेलं आहे. त्याचं नाव आहे हॉटेल गारवा. उत्तम जेवणाची सोय आणि तुमच्या घरगुती जेवणाची सोय. तुम्ही जसं घरी खाल तसं तुम्हाला या हॉटेलमध्ये जेवायला मिळेल. उत्तम जेवणाची योग्य ठिकाण हॉटेल गारवा. तर चला भेटूया आतमधील सगळे कर्मचारी आणि तिथल्या स्टॉपला बसायला सुंदर अशी व्यवस्था आणि सुंदर अशी ठिकाण. हॉटेल गारवा आपल्या फॅमिलीतील असल्यासारखे वाटते. अमरावती वाशिम रोडवरती थांबायला एकमेव ठिकाण हॉटेल गारवा. किचन व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आणि तिथल्या प्रत्येक जेवणामधील चव ही महाराष्ट्रीयन विदर्भी आहे. त्या जेवणामध्ये कोणत्याच प्रकारचं केमिकल वापरले जात नाही. सगळे घरगुती मसाल्यांचा उपयोग केला जातो आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्ही हॉटेल गारवाला भेट द्या. थांबायला एकमेव ठिकाण, जेवायला एकमेव ठिकाण हॉटेल गारवा. ओके, चल तर. आणि फॅमिलीचा आनंद घ्यायचा असेल तर हॉटेल गारवाला नक्की भेट द्या. तेथील येणारे सगळे कस्टमर आनंदित होऊन जातात, कारण की जेवणाची चवच हे वेगळी आहे. हॉटेल गारवा, गांजरे बंधू यांचे, कामरगाव येथील गांजरे बंधू यांचे हॉटेल गारवा तुमच्या सेवेत भव्य असे हॉटेल. चल तर मग थांबायचं नाही इथे जेवण करायला, वाशिम अमरावती रोडवरती.